कोल्हापूरच्या जागेला तुम्ही पाठिंबा दिला शाहू महाराजांना, मग सातारच्या उदयनराजेंना का नाही, असा प्रश्न उपस्थित केला.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की दोन गाद्यांमधला फरक आहे. ती गादी जी आहे त्या गादीने असणारं देशाला एक नवीन दिशा दिली आणि असं साताऱ्याच्या गादीचं काहीच नाही, फक्त एक सिम्बॉलिक आहे. शिवाजी महाराजांचा संबंधाचा असणारा हे सिम्बॉलिकपणा आहे त्याच्यामधला. पण कोल्हापूरची जी गादी आहे तिने असणारं देशाचं रचना आणि समाजव्यवस्था याच्यातला एक नवा पायंडा बदल शाहू महाराजांनी केला. तो मला वाटतं घटनेचा भागही झालेला आहे ह्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे असताना आम्ही असताना मानतो की ती गादी भारताच्या नव्या रचनेमध्ये रेलेव्हन्स आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. शिवाजी महाराजांनी <clears throat> ज्याला आपल्याला म्हणता येईल की स्वतःचं असणारं एक राज्य उभं केलं, त्या सगळ्या ज्या परिस्थितीमध्ये उभं केलं, तर महाराज हे असणारे जे आहेत ते महाराष्ट्राचे असणारे आदर्श आहेत. काही जण दैवतपणाही त्यांना देतात, तर ते मानलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.